नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 9 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे एकूण 1,58,427 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1250 रुपयांपासून 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 750 रुपयांपासून 1250 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 450 रुपयांपासून 750 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 150 रुपयांपासून 450 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.